नमस्कार, मी संदीपान मनोहरराव लंगर, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी चेअरमन तसेच औसा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून कार्यरत आहे. हे आजची जी मुलाखत आहे मी यासाठी देत आहे की आमचे सहकारी भागवतराव जोशी यांचे बी जे चॅनल आहे आणि ते बी जे चॅनलच्या माध्यमातून सामाजिक, सर्व शेतकरी, राजकीय सर्व ह्याच्यामधून त्यांनी एक अत्यंत चांगली ह्या चार वर्षामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे. त्यांचे काम शेतकरी असो, शेतकऱ्याचं काही नुकसान भरपाई हो, ते तत्पर येतात. रस्ते असो, रस्त्याच्या ठिकाणी ते तत्पर असतात. कुठले रस्ते खराब आहेत काय नाही त्या त्या तालुक्याच्या आमदारांना, त्या त्या जिल्ह्याच्या खासदारांना हे माहिती हो यासाठी त्यांनी अत्यंत तळमळीनं सर्व समाजासाठी हे त्यांचं काम आहे. आणि त्यांचे बी जे चॅनलला आज जवळपास हे चौथं वर्ष आहे. त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त चौथ्या मी माझ्या सह परिवाराकडून व माझ्या सर्व शेतकरी, माझे सर्व संचालक यांच्या वतीनं त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच वाटचाल त्यांची पुढेही योग्य दिशेने चालत राहू एवढीच मी या क्षणी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.